गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज एवढी भयंकर थंडी आमच्या इकडं. आज म्हणण्यापेक्षा डेली रोजचीच आहे थंडी आणि अजून माझी आंघोळ पण नाही झालेली, कारण की भरपूर थंडी आहे. मग म्हणलं आज थोडंसं लेटच आंघोळ करावं. तर मी सकाळी सकाळी आपला मोबाईल चेक करत होते, तर मोबाईलमध्ये मला सापडल्यात काही कमेंट्स, ज्या की चांगल्या आहेत, काही वाईट तर नाही येते. तेवढं पब्लिक खूप सपोर्टिव्ह आहे मला की वाईट एकही कमेंट नसते, चांगल्याच आहेत सगळ्या कमेंट. तुमच्या मनात पडलेले प्रश्न आहेत त्यामध्ये, आणि सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे की माझं लग्न, माझ्या लग्नावरती खूप सरां खूप जणांच्या अशा मनामध्ये प्रश्न आहेत की मी लग्न कधी करतीये, करणार आहे की नाही, किंवा का करत नाही आहे, कशामुळं करत नाही आहे, असे अनेक प्रश्न आहेत आणि त्यामुळेच मी आजचा हा ब्लॉग शूट करते आहे. तर लग्नाचा प्रश्न असा आहे माझ्या की पप्पा गेल्याच्या नंतरनं फॅमिलीतले सगळेजण बोलत होते की लवकरात लवकर आता एका वर्षामध्ये लग्न करावं. तर मी बोलले ठीक आहे यार, सगळ्यांची इच्छा वगैरे आहे. सो मला विचारलं गेलं की लग्न काय निर्णय आहे काय नाही. तर एक ना एक दिवस ह्या बंधनामध्ये सगळ्यांनाच पडायचं असतं. सो कोणी त्यापासून वाचू शकत नाही, किंवा जर इच्छा माणसाची नसेल लग्न करायची तर तो नाही करू शकत, ज्याच्या त्याचा लाईफचा प्रश्न आहे. बट मला सगळ्यांनी विचारल्याच्या नंतर ना माझंही हे मत होतं की ठीक आहे करायचं, बट आत्ता नाही. आत्ता का नाही करायचं, तर पप्पा पप्पांचे असं झाल्यामुळं माझी मानसिकता म्हणजे नव्हती लग्न लगेच करायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फॅमिलीमध्ये मी मोठी, आमच्या तिघा भावांमध्ये बहिणीमध्ये वगैरे, म्हणजे मला अजून एक भाऊ आणि एक बहीण आहे, ते दोघंही माझ्यापेक्षा लहान आहेत आणि मी मोठी आहे. सो फॅमिलीतली जबाबदारी बऱ्यापैकी माझ्यावरती आहे. मी या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे की घरामध्ये काय काय आहे काय नाही, या सगळ्या गोष्टी मला बघायच्या आहेत आणि मम्मी पण. तर मला असं वाटतं की ही जी दुनियाची रीत आहे की असं काही घरामध्ये वडिलांचं झालं तर एका वर्षात लग्न करायचं नाही तर तीन वर्ष करायचं नाही. लाईफचा सगळ्यात म्हणजे सगळ्यात मोठा निर्णय म्हणजे लग्न आहे, सगळ्यात मोठा निर्णय की त्या एका दिवसामध्ये लग्नाच्या एक लग्न झालं की त्यानंतरनं पूर्ण मुलाचं एक असो किंवा मुलीचं आयुष्य पूर्णपणे बदललं जातं. तर एवढा मोठा निर्णय एवढा गडबडीमध्ये का घ्यायचा? बरं, जरी घ्यायचा झाला तरी भरपूर साऱ्या अडचणी सध्या माझ्या आहेत की फॅमिलीमध्ये. एकदम मिडल क्लास असल्यामुळं घरामधले असं काही नाही आहे की सगळंच व्यवस्थित आहे. सो सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात. त्यामुळं मला असं वाटलं की यार माझ्या जागी जर मला भाऊ असता, मोठा भाऊ असता माझा, तर हा निर्णय घेतला असता की ठीक आहे यार चल लग्न केलं असतं. बट तसं काही नाही आहे, मी मोठी आहे आणि लग्न म्हणतात ना की थोडाफार ह्या सगळ्या गोष्टींवरती माझा तर विश्वास आहे की होणाऱ्या गोष्टी कधीच कोणी बदलू शकत नाही. तर लग्न होणारच, माझ्या आयुष्यात काही ना काही लिहिलं असेल, नशिबामध्ये लिहिलं असेल तर ते असं पण आणि तसं पण होणारच आहे. त्यामुळं गडबड का करायची कुठल्या गोष्टींना, आपोआप जर घडत जात आहे तर ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मुलगा, लग्नासाठी मुलगा. तर मी आजकाल भरपूर काही गोष्टी ऐकते आणि मी अनुभवल्यासुद्धा आहेत त्या गोष्टी. त्या म्हणजे अशा की आजकाल सगळेजण सोशल मीडियाचा यूज करतात, सगळेजण वापरतात. असं कोणीच नाही सापडणार की हा व्यक्ती सोशल मीडियावरती अपडेट नाही आहे किंवा सोशल मीडिया त्याला कसलंच माहीत नाही आहे, मोबाईल काय आहे या गोष्टी त्याला कसलंच माहीत नाही, असं एकही व्यक्ती सापडणार आहे. अगदी छोट्या मुलापासून तर मोठ्या मुलापर्यंत किंवा म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांना या गोष्टीचं नॉलेज आहे की सोशल मीडिया काय आहे. पण लग्न करताना जर एखादी मुलगी सोशल मीडियावरती अपडेट असेल, उदाहरणार्थ ब्लॉगिंग करणारी असेल, रील्स बनवणारी असेल, <clears throat> तर त्या मुलीला नाकारलं जातं. का तर ती रील्स बनवते, का तर ती ब्लॉगिंग ब्लॉगिंग करते, व्हिडिओज बनवते, काय हे व्हिडिओज बनवायचेत असे, का रील्स बनवायच्यात, ह्या गोष्टींचं बऱ्यापैकी मत आहे. आणि समजूतदारही आहेत लोक, असं नाही की नाही. बट बऱ्याच जणांची मी मानसिकता तशी पाहिली आहे की यार <clears throat> videos करतीये मग नको, नाही का. मला हा एवढा भयंकर प्रश्न आहे, जर तुम्ही समोरच्या व्यक्तीला नावं ठेवताय तर तुम्हीही परिपूर्ण असला पाहिजे. तुम्ही सोशल मीडिया वरती जे काम करताय त्या लोकांना नावं ठेवताय तर तुम्ही पाहूच नका ना. तुम्ही पण त्या गोष्टींचा पूर्णपणे काय म्हणतात स्वतःच्या अंगी ते असलं पाहिजे की ठीक आहे तुम्ही सोशल मीडिया मीडियाला भरपूर विरोध करताय ना तर पूर्णपणे विरोध करा. तुम्ही स्वतःही यूज करू नका आणि मग तुम्ही तशीच मुलगी पहा की ती यूज करणार नाही. बट एका मुलीच्या बाबतीत जर विचार केला की ती जर सोशल मीडिया यूज करत नसेल आणि एखादा मुलगा सोशल मीडियावरती खूप अपडेट असेल, रील्स बनवत असेल, ब्लॉगिंग करत असेल, अशा गोष्टींमध्ये, तर त्याला कधीच नावं ठेवलं जात नाही किंवा त्याची ती मुलगीही त्याला कधीच नाकारलं जात नाही की सोशल मीडियावरती व्हिडिओज करतोय मग मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही, किंवा फॅमिलीही काही म्हणत नाही की हा बाबा थोडंसं घरचं बघतात काम वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी नोटीस केल्या जातात, पण कधीच म्हटलं जात नाही की सोशल मीडियावरती काम करतोय म्हणून आम्ही तुम्हाला आमची मुलगी देणार नाही. पण मुलीच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी घडतात आणि मी क्लिअरली सांगते की हो, माझ्या बाबतीमध्ये बऱ्याचदा असं झालं आहे. पण माझे व्हिडिओ पाहायचे, माझ्या व्हिडिओमध्ये वल्गरपणा काहीच नसतो. मी इन्स्टालाही व्हिडिओज करते, त्यामधून मी ॲक्टिंग प्रदर्शित करते. दुसरी गोष्ट मी यूट्यूबलाही करते. तर बऱ्याच लोकांना खूप साऱ्या खराब कमेंट्स येतात व्हिडिओजवरती त्यांच्या. बट मी अनुभवलं, मला आत्तापर्यंत खूप क्वचित असेल एखादी, आत्तापर्यंत एखादी कमेंट अशी खराब आलेली असेल इन्स्टाला वगैरे. यूट्यूबला तर मला कधी खराब कमेंट येतच नाहीत. लोकांचा एवढा चांगला सपोर्ट आहे मला, सगळेजण खूप चांगलं बोलतात ते. आणि विशेषतः म्हणजे माझ्या पप्पांचा मला भयंकर सपोर्ट होता आणि माझ्या मम्मीचा आहे. पप्पांच्या नंतरनं मम्मीही मला असं म्हणली नाही लोकांना नाही का बाबा विचार करून की तू हे काम करू नको किंवा आता बास झालं, हे सगळं थांबव. ह्या गोष्टी मला ती आत्तापर्यंत म्हणली नाही. तुला जे वाटते ते कर म्हणले लाईफमध्ये. आणि बरेच आहे, मी म्हणते की कुठेतरी मलाही वाटतं की बाबा ठीक आहे, कधी कधी लाईफमध्ये असे वळणं येतात की असं वाटतं नाही यार बास आता ॲक्टिंग नको करायला. पण तिथं एक टर्निंग पॉईंट असा येतो मनामध्ये की यार का गिवअप करायचं कशामधून नाही का. जर आपण लास्ट स्टेपला पोहोचलो असेल आणि इथूनच आपलं खूप मोठे लाईफमध्ये सक्सेस मिळणार असेल आणि तिथूनच आपण गिवअप करतो तर का करायचं, हा विचार करून मी कंटिन्यू करते आणि परत एकदा ठाम उभी राहते, काही ना काही लाईफमध्ये निर्णय घ्यायचं ठरवते. पण मला हे हा विचार करून खूप हसायला येतं की आजकालच्या मुलांची मानसिकता कशी आहे की लाईफमध्ये असा विचार करतात यार. बरेचसे लोक असे आहेत की मोबाईलचा वापर फक्त व्हिडिओज बघायला करतात नाही का, त्याचा म्हणजे एक टाइमपास टाइमपास म म्हणजे टाइमपास म्हणूनच केला जातो. ठीक आहे, तुमचे कॉलिंग होतात वगैरे वगैरे, भरपूर सारे कामं होतात मोबाईल थ्रू, पण इन्स्टावरती फुकटचा फुकट वेळ घालवणं, यूट्यूबला वेळ देणं, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी फुकट आहेत. मूवीज बघणं वगैरे, मी असं म्हणत नाही हे चुकीचं आहे. स्वतःच्या मनोरंजनासाठी आपण मोबाईल घेतो आणि त्यातून खूप आपलं मनोरंजन होतं. पण मी किंवा अदरवाईज कुठलीही मुलगी जर सोशल मीडियाचा वापर करून काही ना काही चार पैसे कमवतीये, असं पण नाही की फ्रीमध्ये बाबा नाही का फुकटच करतीये काही ना काय, स्वतःच्या लाईफचं थोडाफार खर्च ती याच्यातून काढतीये, <clears throat> जे पण असेल व्हिडिओ बनवून. तर यात चुकीचं काय आहे? काहीच चुकीचं नाही आहे. पण तरीसुद्धा लोक काड्या करणारे असतात, खूप काड्या करणारे असतात लोक. त्याच्यामुळे मी त्या लोकांकडे तर बिलकुल पण लक्ष देत नाही. ज्याला ज्या ला लाईफमध्ये जे वाटतंय, जे बोलायचे ते बोलून मोकळे व्हा. मी ऐकते, आदर करते त्यांचाही, की मला म्हणजे चांगलं सांगतात. अदरवाईज कुठल्याही गोष्टी असतील आणि फ्रेंड सर्कलमध्ये पण भरपूर असतात आपल्या. त्याच्यामुळे <clears throat> कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं ऐकायचं नाही हे तुमच्यावरती डिपेंड आहे. आणि लग्नाचा विषय माझ्या खूपच चर्चेत चालू आहे सध्या तरी, कारण की मला इन्स्टावरती पर्सनली मेसेज येतात. तर ज्यावेळेसला माझं लग्न असेल, ज्यावेळेसला ती गोष्ट खरंच माझ्या आयुष्यात घडणार असेल, तर मी सोशल मीडियाच्या थ्रूच मी तुम्हा सर्वांना सांगणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना इन्व्हिटेशनसुद्धा देणार आहे की यार माझ्या लग्नाला सगळेजण या. कारण की माझ्या पप्पांची खूप मोठी इच्छा होती ही की ज्यावेळेसला माझं लग्न असेल, तर आता शेवटी मी यूट्यूबला एवढं काम केलं आहे, इन्स्टावरती एवढं काम केलं आहे, तर बरेचसे माझे फॅन पेज असेल किंवा माझ्या लाईफमधले मोठे मोठे सगळे कलाकार असतील, सगळे असावेत आणि लग्नसुद्धा आठ दहा दिवसांचं असावं, सगळेजण असावेत, असं खूप मोठी इच्छा होती. तर ज्या पण वेळेसला लाईफमध्ये हा प्रसंग माझ्या लाईफमध्ये येईल तर मी सगळ्यांना सांगूनच सगळ्यांना सांगेल, तुमच्यापर्यंत सगळ्यांनाही कळेल की बाबा संध्याचं लग्न कधी आहे किंवा सुंदरीचं लग्न कधी आहे. आणि या सध्या मुलांची जी मानसिकता आहे, मला असं वाटतं की माझं ब्लॉग पाहून बऱ्याच जणांच्या मानसिकतेमध्ये चेंजेस आले असतील आणि माझं मत बरोबर आहे का खोटं आहे हे पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण की प्रत्येक प्रत्येकाचं मला मत हवं आहे. जेवढे व्ह्यूज असतील माझे या व्हिडिओला, माझ्या मते की तुमची एक कमेंट तरी मला हवी की तुमचं मत काय आहे याच्यावरती, तुम्हाला काय वाटते, मी जे बोलते ते चुकीचं आहे का, की सोशल मीडियाचा वापर करणं खरंच चुकीचं आहे का, जे लोक लग्नाबद्दल विचारायला येतात त्यांनीही हे मत मांडणं चुकीचं आहे का बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट मुलींबद्दलचं मी एक सांगते, फॅमिलीसोबत राहतच ना, म्हणजे तिच्या मम्मी वडील म्हणजे आई वडिलांसोबत ज्यावेळेसला मुलगी राहते त्यावेळेसला असं बिलकुल पण नसतं की घरात तिला काही कामं नसतात. घरात जरी काही कामं नसलं तरी ती स्वतःहून बरेचसे कामं करते. घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, स्वयंपाकापासून, भांड्यापासून, धुण्यापासून, घरातले इव्हन बरेचसे कामं तिला करावे लागतात. आणि यामध्ये स्वतःच्या स्वप्नांना थोडाफार वेळ देणं खूप कठीण आहे. एक शिक्षण करत असेल मुलगी तरीही तिला हे कामं करावं लागतात, जर व्हिडिओज बनवत असेल तरीही तिला हे कामं करावं लागतात. तसं मुलाचं नाही आहे. आणि मुलं पण भरपूर कामं करतात. मी पाहिलेलं आहे की जे शेतकरी मुलं आहेत भरपूर सारं म्हणजे ज्यांना जॉब वगैरे करतात, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून कराव्या लागतात.
पण मुलीचं कधी हे काम सुटले का? लग्नाच्या आधीही नाही सुटलेलं, लग्नाच्या नंतरही नाही सुटलेलं आणि ते कधी सुटणारही नाही माझ्या मते. तर तिला आयुष्यभर हे कामं करायचे. मग ह्या सगळ्यातून ज्या मुलीला खरंच कलेची खूप आवड आहे, तिला कला जपायची आहे तिची, त्यासाठी कुठं ना कुठं ती काय जाऊन बाहेर जाऊन पुणे मुंबई ठिकाणी जाऊ शकते का? तिची कला प्रदर्शित करू शकते का? नाही करू शकत आहे. मग मोबाईल हे साधन जर असं सापडले की ज्याच्यावरून ती तिची कला प्रदर्शित करते आणि जर लोकांना ते आवडले, हो बाबा, जर त्या कलेचा जर चुकीचा वापर होत असेल, त्या व्हिडिओजमधून जर चुकीचं काही लोकांपर्यंत पोहोचत असेल, तर मी मी या गोष्टीला खरंच खूप हे करणार की मीही त्या व्यक्तीला नाही का बोलू शकते, विरोध करू शकते मग त्या व्यक्तीला. बट जे जे लोक चांगलं करतात ते तुम्ही त्यांना चांगलंच बोला ना. असं उगच का की एवढे सारे कलाकार आहेत, आजकाल भरपूर सारी चर्चा सुरू आहे. जस्ट आत्ता आलेलाच मूवी बघा पुष्पा टू, तर किती चर्चेत आहे. एवढे मोठे कलाकार का तर त्यांना खूप सगळ्यांना सक्सेस भेटला म्हणून तुम्ही कोणाला काय बोलू शकत नाही. पण जे सुरुवात करतात ते मग पाय खेचणारे का भेटतात ते? सपोर्ट करा ना. तुम्ही जर सपोर्ट केला तर खूप चांगल्या ठिकाणी पोहोचू शकते तर कलाकार असेल तर. आता मी खेड्यातून आहे तर बऱ्याच जणांची मानसिकता असते की हे आपल्याकडे चालत नाही, हे करू नको, किंवा आपल्यात कोणी केलेलं नाही तू करू नको. अरे कोणी केलं नाही म्हणून, कोणी केलंय म्हणून का करायचं? सगळ्यांपेक्षा मी चेंज फील्ड एकदम वेगळी निवडली, चांगली गोष्ट आहे ना, सपोर्ट करा. इवन फॅमिली फॅमिली तर सपोर्ट बऱ्यापैकी मला करते, असं नाही की नाही करत आहे. जर फॅमिलीने मला सपोर्ट केला नसता तर माझे हे व्हिडिओसुद्धा बनले नसते, पूर्णपणे मी शांत बसले असते. पण माझं मत आहे की आजूबाजूच्या लोकांनी, आपल्या गावातल्या लोकांनी सगळ्यांनी सपोर्ट केला तर जिथं दहा वर्ष लागायचेत ना पुढं जायला, तिथं त्या व्यक्तीला लय तर लय झालं महिना दोन महिने खूप झालं तरी चला एक वर्ष धरून चला, एका वर्षामध्ये का होईना खूप फेम भेटू शकतो. पण अशी आपल्या इकडची बिलकुल पण मानसिकता नाही आहे. जे पुढं चाललं ना त्याचे पाय कसे खेचायचे आणि कसे त्याला मागं ओढून आणायचं ह्याच गोष्टी बघितल्या जातात. त्यामुळं माझा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींवरचा ना खूप विश्वास उडाला. बरेचसे माझे मित्रमैत्रिणी पण आहेत जे माझ्या सोबत काम केलं आहे किंवा काम करतात, ते कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पण एकजुटीने काम करणं नाही आहे. जो तो आपापला विचार करतो, यार तुम्ही एकत्र यान करा मग बघा. बट आपल्या भारताची किंवा आपल्या खेडोपाड्यांची लोकांची जी मानसिकता आहे मीडिया सोशल मीडियावरती मीडियाबद्दलची, ती खरंच खूप चुकीची आहे. आणि जर अशी मानसिकता त्यांची असेल तर लाईफमध्ये त्यांनी मोबाईलसुद्धा यूज नाही करावा. आणि जरी मोबाईल यूज केला ना, फक्त कॉलिंगसाठी तुम्ही मोबाईल यूज करा. अजिबात कुठलेच व्हिडिओ पाहू नका, कुठलीच गाणी ऐकू नका, कुठलेच इंस्टाग्रामला ब्लॉक करून टाका, डिलीट करून टाका ॲप. एवढं कठोर बना, एवढे कठोर राहा आणि मग लोकांना नावं ठेवा. मला एवढंच म्हणायचं आहे. तर माझं जे काय मत आहे मी ते तुमच्यापर्यंत मांडलेलं आहे. तर कोणाला चुकीचं वाटतंय, कोणाला बरोबर वाटतंय, चुकीचं जरी वाटत असेल तरीही कमेंट करा. माझं माझं असं बिलकुल पण म्हणणं नाही आहे की तुमचं चुकीचं आहे तर तुम्ही मला कमेंट करू नका. तुम्हाला जे वाटतंय मनातून माझं बरोबर आहे चुकीचं आहे त्यांनी कमेंट करा नक्की, मला माझ्यापर्यंत पोहोचवा तुमचं मत नक्कीच. आणि जर माझा व्हिडिओ आजचा आवडला असेल, माझं निर्णय जो आवडला असेल तर लवकरात लवकर आता बघता बघताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि जर सोशल मीडिया बाबतीतलं माझं मत पटलं असेल तर दोन तीन लोकांना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या लग्नाची गुड न्यूज मी तुम्हाला लवकर देईन. लवकर म्हणण्यापेक्षा समजूतदार व्यक्ती मला भेटला तर मी तुम्हाला लवकर सांगेल आणि मग माझ्या लग्नामध्येही इन्व्हाइट करेल. सो आता तुमच्या मनातला हा प्रश्न मी दूर केला आहे की माझं लग्न कधी असेल आणि केव्हा असेल. आणि जर तुम्हाला सुंदरीचं संध्याचं मत पटलं असेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला खूप सारे शेअर शेअर करा आणि प्रेम द्या. आणि असंच सुंदरीवरती संध्यावरती प्रेम असू द्या. So thank you so much. आणि आपल्या इंस्टाग्रामची I D आजच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे, sandhya shishupal ह्या इंस्टाग्रामच्या I डीला फॉलो करा. आणि ज्यांना कुणाला माझ्यासोबत काम करायचे त्यांनीही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा, नक्की आपण भेटणार आहे आणि आपण काम करणार. सो चला बाय, टेक केअर आणि काळजी घ्या भरपूर सारी. Bye bye.